नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. काय झालं, अचानक गॅस संपला. ही काय मग तिकडे चिया निमा काढला आणि निमा तसाच इकडे घेऊन आलोय. म्हणलं आता चूल पेटवल्याशिवाय मार्ग नाही आहे, म्हणून मग ही काय चूल पेटवली, चिया ठेवतो वर. अरे अरे ही बघू बसत नाही काय बाबा याच्या, हां असंच जरा लागून काय ना मग आता बघूल बारीक आहे, चियाचं बघूल बारीक आहे नाही. पण चला आता कसं आहे बाबा बहिण, गॅस संपला म्हणल्यानंतर टाकी भरली असं मला वाटतं, भरली का नाही काय तपास नाही बरं का मला. काय मी आता मी कामात माग बायकोनी भरली होती बरं का टाकी, मला असं वाटतंय. पण आता काय आहे, दोन चार दिवस झालं चुलीवरच बेत चाललेला आहे, मग तिकडं गॅसकडं काही लक्षच नाही बरं का. आता गॅस तर संपणारच, पर कवा दसऱ्याला भरलेला होता गॅस, म्हणजे टाकी जोडलेली होती दसऱ्याच्या वेळेस. मग आता तुम्ही सांगा दोन महिने होऊन गेलं ना. हं? आता पोरी इथं घरी, आता पोरी असल्यामुळं कसं आहे गॅस जास्त लागतो, स्वयंपाक जास्त होतो ना घरी. पण तरी बी ह्या वेळेस चांगल्या पद्धतीने आपल्याला गॅस गेला बरं का, म्हणजे संपला नाही लवकर, नाही तर मग महिन्यातच संपतो गॅस. कारण चुलीवर जास्त इकडं स्वयंपाक व्हायला लागला ना इकडं. पण चला मग आता कसं आहे, पिलूला जरा चूल पेटवून द्यावा, ही चूल पेटवून दिली ना पिलू मग करीन. आता आज तर काय आता सुट्टीच आहे त्यांना, घरीच आहे तर पिलू घरी आहे, अपूर्वा शिवण्या घरीच आहे, त्याच्यामुळं काय नाही. आता आजीला काय आज म्हणजे आता पोरी असतात, आई बापा असतात इथं, परत तसं काय आपलं लक्ष देणारे भरपूर आहेत तसं घरी, असं काही नाही. दाजी म्हणजे बिनधास्तवानी कामाला गेला तरी काही अडचण नाही, त्याच्यामुळं मी टेन्शन नाही घेत. घरी कोणी ना कोणी इथं असतंय त्याच्यामुळं. तर आज बी काय दाजीला जायचं कामाला, त्याच्यामुळं लवकरच उरकलंय दाजीनी. आता काय थंडी गारठा गुरठ्याचं मग दिवस आहेत, पण जर लवकर उठलं तर आवरतंय, जर नाही लवकर उठलं तर मग आवरत नाहीच आहे. आणि त्यात तर विषय असा आहे, तुम्हाला तर रात्री व्हिडिओ टाकलायच मी. आता आज फोन आला तर मी उचलणारच नाही. तसे तर मला भावा बहिणीने कमेंट केल्यात जाऊच नका म्हणून, कशाला मग खाडं कशाला करायचं आहे कामाचं, हं? त्याच्यामुळं आज तर मी आता आवरून डबा बांधून आपलं निघायचं आपलं कामाला उद्या काल, कुठं ते बायकोच्या नादी लागत बसायचं. हं? अरे देवा, आता उद्याच्याला हाय सुट्टी आपल्याला, उद्या शनिवार, उद्या सुट्टी. उद्या आपला थोडाफार बाजार हाट ही ती तालुक्यात जावं लागणार आहे दाजीला, कारण घरात तर खायला लागतंयच ना. बारकं बघूला असल्यामुळं मला असं धरावं लागलंय चिया चियाचं. आता आज आता पहिलं काढायचं व्हिडिओ मी, पण अलीकडे अलीकडे दाजी इकडे याच्यावर दुर्लक्षच केलंय दाजीने. काय वारं सुटलंय, चूल पेटते का नाही? पेटली बरं का चूल तशी. चिया झाला पाहिजे. इकडून आहे ना समोरून असं वारं येतं बरं, हवा येते. हा पेटली चांगली चूल पेटली बरं का आता. अहो किती दिवस झालं मी चप्पल नाही मला पायात घालायला, काय सांगायचं तुम्हाला. हां आता दाजीकडे पैसा असून दाजी चप्पल घ्याय नाही. का घ्याय नाही की परपंचात आपलं पैसे लागतात खर्चाया खर्चाया. आता चप्पल घ्यायची म्हणजे काय पहिल्यासारखं काय स्वस्त नाही राहिल्या, पायात चपला घ्यायची बी मरणाच्या मागे आहे म्हणा. अडीचशे तीनशे साडेतीनशे रुपये. हां आणि जर लय साध्या साधे जर घ्यायचे म्हणलं तरी बी दोनशे रुपयाच्या वरच आहे. पण आता कसं आहे भावांनो बहिणी, इकडं तिकडं बाहेर जावं लागतं. मग अशी घरगुती चप्पल वापर वा जी चप्पल वापरतो आपण ती इकडं आपण काय इकडं गावाशिवाला घालून जाऊ शकतो का? नाही. हं? आता बघू आज उद्याच्याला कामाचं भेटतं ना आपलं गेलेलं कामाचं पैसे. उद्या आपलं तालुक्याला गेल्यानंतर आणता येईन बुवा चप्पल, पहिली चप्पल घेऊन येतो. काय तारमळ मस्त कायमची चालूच आहे, त्यात काही बंद होणार आहे का? जर लय आपण काटकसरीने परपाच्या केला तरी तारमळ ही आपली चालूच आहे, त्याच्यामुळं चप्पल ही घ्यावाच लागणार आहे दाजीला. करला बघ कसं तरी चिया कडिवला दाजीने. आता पोरीला इकडे स्वयंपाकाला बोलावं लागत नाही तर असं सरपण जळून जायचं सगळं. हां सरपण एक तर संपलं सगळं. थोडा आतमध्ये सार सारखं जरा.
उकळी फुटली पाहिजे याला, उकळीच फुटाना काय जाळच व्यवस्थित लागणार ना त्याला. शिजला का नाही चिया? शिजलाय बरं का, ओके झालाय. चूल काय व्यवस्थित पेटाना, बारकाला सरपंच जरा घालावं लागणार. रोज आपलं ताजं पाणी फिनी भरून ठेवावं लागतंय पियाला. पण एखाद दिवस इथे अडचण लाईट नसल्यानंतर मग ते तसंच पाणी प्यावं लागतंय. आपल्या इकडं तरी बरं आहे, रोजची रोज ताजं पाणी, बोरचं पाणी, खडकातलं पाणी पियाला आहे. पावसाचं वातावरण झालं गड्या, कसं काय काय मग. कालच्या धरून दोन दिवस झालं बरं का, आभाळ येतोय, दुही पडती, खराब वातावरण झालं. आता सकाळ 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 सकाळचं वातावरण सगळे दुही पडली काय. आता किती दिवस झाले, पंधरा दिवस होऊन गेलं, दिवाळीच्या आधी केलेलं आहे ह्यो. पंधरा दिवस झालंच ना ह्याला, तरी बी अजून पाणी मारतोय आपण, चांगलं दणकट व्हावं म्हणून. काय आताशी फुलं लागली बाबा याला, फुलं यायला लागली आत्ताशी.
पांढरी फुलं, कुंदाचं झाड आहे. तर मोगऱ्याच्या झाडाला काय अजून फुलं नाही आली. झाडं चांगली सरळ्यात, अजून झाडं आणले लावायच्यात. काय याला फुलं चांगली आल्यात. त्या गुलाबाला बी फुलं आले. ह्याला तर काय वेगळंच फांदी फुटले बुवा, याला काही कळानाच. पांढरं गुलाब गुलाबी. तो आम्ही काय रातभर जागतो आणि दिवसभर झोपतो. ही काय काय चूल पेटलेली इजली. बारकाला सरपणच नाही राहिलं तर काही नेमकं. मोठं सरपा लाकूड. अरे देवा, कोण गेलं काही नाही आता हे. काय बळच चूल पेटवली बाबा ना बहीण. मोठा लाकड असल्यामुळं बारकाला सरपण नाही ना. राजील कसं हे फोडावं लागेल सरपण. ही चांगली चूल पेटली ना म्हणजे स्वयंपाक होईल. ए मोटर बंद करू का? चला मग बाबा ना बहीण, बाय बाय. मग सगळ्यांना काय आता.